हॅलो एव्हरीवन, आज मी paneer मसाल्याची भाजी केली आहे. तर ही भाजी कुठल्याही प्रोफेशनल पद्धतीने मी न करता घाईच्या वेळेला किंवा सणाला किंवा पाहुणे आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला झटपट करायची असते त्या पद्धतीने ही. तर प्रोफेशनल भाजीच्या पद्धतीला मी थोडासा शॉर्टकट मारून माझ्या सोयीनुसार ही भाजी आजची केलेली आहे, ती मी फक्त तुम्हाला दाखवते आहे. तर इथे मी खडा मसाले थोडेसे तेलावरती फ्राय करून घेतले आहेत. ते मी वाटणामध्ये नाही टाकणार आहे, ते आपल्याला तळून बाजूला काढून टाकायचे, त्याचा फक्त फ्लेवर आपल्याला भाजीमध्ये उतरवायचा आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आणि ह्या भाजीमध्ये थोडासा जास्त कांदा वापरायचा. कांदा आपल्याला लाल करून घेतला की त्याच्यामध्ये दोन छोट्या आकाराचे टोमॅटो मी इथे टाकलेले आहेत आणि हे एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच चार पाच काजू मी इथे टाकते. तर काजू शक्यतो ज्यावेळेस आपण प्रोफेशनल पद्धतीने भाजी करतो त्यावेळेला काजू भिजवून गरम पाण्यामध्ये त्याची प्युरी केली जाते, पण मी तसं न करता लगेच याच्यामध्येच काजू आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्या आपण सगळ्या एकत्रच परतून घ्यायच्या आहेत. तर जवळजवळ पाच मिनिट हे सगळं परतून घेतल्याच्या नंतर असं एकदम छान शिजल्यासारखं होतं आणि मग ते थंड करून त्याचा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे कढईमध्ये मी बटर आणि तेल थोडंसं एकत्र करून घेतलं आहे. बटर नुसतं टाकलं तर ते जळतं आणि आपण ही जी प्युरी केली आहे ती मी टाकली आहे. तर तुम्ही बघू शकता प्युरी एकदम छान बारीक झालेली आहे. काजू वगैरे पण न भिजवता छान वाटले जातात. काजूमुळे याला अगदी डार्क रंग येत नाही, असा क्रीमी क्रीमी रंग आणि क्रीमी टेक्स्चरच याचं राहतं. तर त्याच्यामध्ये मग मी लाल तिखट आणि हळद आणि फक्त किचन किंगचा मसाला वापरलेला आहे. तर हे लाल तिखट पण आमचं आर्टिफिशियल कलरचं वगैरे नाही आहे, तर हे लवंगी मिरचीचं असल्यामुळे याला कलर जास्त काही लाल येत नाही, त्यामुळं भाजी दिसताना अगदी साधीच दिसते. आता सुके मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स व्हायला थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं थोडंसं गोटभर पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. तर पाण्यामुळे काय होतं, मसाले आणि ग्रेव्ही चांगली एकजीव होते. तर मी सगळं एकत्र करून फक्त दोन मिनिट त्याला गॅसवरतीच शिजू दिलं आहे, कारण की आपण सर्व कांदा टोमॅटो वगैरे पण बराच वेळ फ्राय केलं होतं, त्यामुळे सगळे इन्ग्रेडियंट शिजलेलेच आहेत, फक्त मसाले आपल्याला एकजीव करायचे. पॅनमध्ये इथे मी पुन्हा थोडंसं बटर आणि तेल एकत्र केलेलं आहे, त्यामध्ये जिरे तडतडवायचे आणि लसूण जो आहे तो मी बारीक कट करून येथे टाकलेला आहे. लसूण छान फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा आपण टाकलेला आहे. कांदा आपल्याला थोडासाच फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त त्याला शिजवायचा नाही आहे, तो तसाच क्रिस्पी ठेवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये लगेचच आपण सिमला मिरची टाकणार आहोत. तर इथं मी एक सिमला मिरची टाकते, ती पण आपण लगेचच फक्त फ्राय करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला paneer ॲड करायचं आहे. तर इथे ह्या भाज्या सगळ्या आपल्याला फक्त एकदा तेलावरती फ्राय करून घ्यायच्या आहेत, त्याला बिलकुल स्टीम वगैरे द्यायचं नाही. हाय फ्लेमवरती आपण हे सगळं करणार आहोत. तर हे सगळं एकजीव झाल्याच्या नंतर मी येथे मिरपूड टाकलेली आहे. मिरपूडनी एक वेगळीच छान अशी टेस्ट येते भाजीला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी मिरपूड वापरलेली आहे आणि सोबत किचन किंगचा मसाला टाकलेला आहे. आपण ग्रेव्हीमध्ये पण थोडासा मसाला टाकला आहे आणि इथे पण थोडासा मसाला टाकलेला आहे. आणि ह्या पूर्ण भाजीमध्ये ना आपल्याला किचन किंग मसाल्याचा एकच फ्लेवर मेंटेन ठेवायचा आहे, त्यामुळे इतर कुठलेही मसाले खूप असं कांदा लसूण मसाला किंवा धने पावडर वगैरे मी इथे काहीही वापरलेलं नाही आहे. आपण जी ग्रेव्ही केली होती ती आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि एक पाच मिनिट आपल्याला हे गॅस मोठ्या गॅसवरच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे सेमी ड्राय अशी ही भाजी तयार होते, खूप ड्राय पण नाही. आणि तुम्हाला ह्याला ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. अजिबात ती पातळ वगैरे होत नाही, कारण की याच्यामध्ये आपण सगळं बारीक मिक्स केल्यामुळे ते रस्सा त्याचा एकजीव होतो छान. पण येथे मी सेमी ड्रायच ठेवलेली आहे ही भाजी आणि इतकी छान होते आणि झटपट होते. वेगवेगळी प्युरी करून आपण टोमॅटोची प्युरी किंवा काजूची प्युरी असं वेगळं काही केलेलं नाही आहे, सगळं एकत्र टाकून झटपट पद्धतीने ही केलेली आहे, तरीसुद्धा टेस्टलाही एक नंबर लागते आणि झटपट होते. पाहुण्यांनाही तुम्ही एक स्पेशल मेनू म्हणून हिला सर्व करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. ही मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे, हॉटेल स्टाईल वगैरे ही काही भाजी केलेली नाही आहे, तरी पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून पहा, झटपट होते आणि छान लागते. Thank you for watching.